भाजपचे नेते gopichand padalkar यांनी sharad pawar यांच्यावर घणाघाती टीका केली. पवार यांनी पुरोगामी महाराष्ट्रात जातीयवाद पसरवला जात असल्याचा आरोप केलाय. गेली 50 ते 60 वर्ष पवार साहेबांनी महाराष्ट्र लुटायचं काम केलं, मात्र आता महाराष्ट्राला सर्वसमावेशक विकासाचा चेहरा मिळालाय, तो बदलवून पवारांना पुन्हा महाराष्ट्रावर सरंजामी लादायचे का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. दलित ओबीसी अत्याचाराचे नवे अध्याय लिहायचे आहेत का, असा सवाल पडळकर यांनी sharad pawar यांना केलाय.
पवारांच्यामुळं फक्त महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झालाय. 50-60 वर्ष पवारांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता होती, त्यांनी फक्त आणि फक्त महाराष्ट्र लुटायचं काम केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी महाराष्ट्राला, हिंदुस्थानाला जी तेजाची झळाळी दिली होती ती या एकट्या पवारांच्या मुळे हरवली आहे.